मंडळी, काही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत स्वतःच्या कामाच्या टास्कपेक्षा अवघड असतो तो म्हणजे स्वतःच्या पगारवाढीचा टास्क. चला तर बघूया या टास्कमध्ये काय गमती जमती घडतात ते, आणि ते दाखवायला आपल्या समोर येत आहेत हास्य महारथी समीर चौघुले आणि निरागस विनोदवीर पृथ्वी प्रताप.
Good morning, M H Enterprises. तुम्हाला कोण हवं आहे?
डुक्कर आहे का?
ड्रू, तू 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 अगं तू या फोनवर का फोन केलायस? ऑफिसचा फोन आहे तो.
मोबाईलवर फोन केला होता, कट का केलात?
अगं जरा कामात आहे मी, इथे काम सुरू आहे ऑफिसमध्ये.
कामाला आग लावा तुमच्या. कामात आहे, कामात आहे, कामात आहे, हेच ऐकते मी.
हो बरोबर आहे वने.
बॉसशी पगारवाढीविषयी बोललात का?
अगं वने, बॉस मीटिंगमध्ये आहे, मी नंतर बोलतो ना वने, प्लीज ऐक.
अरे नंतर बोलतो, नंतर, आज बोलतो, उद्या बोलतो, नंतर बोलतो. सात वर्ष झाली मी हेच ऐकते. सात वर्षांपूर्वी तुमचा जो पगार होता ना, आताही तोच आहे.
हो माहिती आहे.
तेवढाच पगार घेता तुम्ही.
हो हो बरोबर आहे.
लगेच बोलायचं, लगेच बॉसशी बोलायचं.
हो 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 बोल, मी बोलतो थोड्या वेळाने बोलतो.
जा लवकर जा. तुम्ही नाही बोललात तर मी ऑफिसमध्ये येऊन बॉसशी बोलणार.
नाही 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 ए ए ए नाही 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 वने, नाही वने, आईची रक्ताची शपथ आहे तुला वने, हलायचं नाही तिथून. मी मी बोलतो, मी बोलतो वने.
बोलता ना?
हो मी बोलतो.
जा लवकर.
ठेव फोन, ठेव, मी मी जातो.
आल्या आल्या मला फोन करायचा.
हो मी करतो करतो.
ठेवा.
होय,
ए, ए, वा वा ने. आहा, आहा. Come on.
मला पगार वाढावी
हो, हो.
सर, मला पगार बरोबर बरोबर.
वा दादा वा.
बिझी असाल तर मी नंतर येतो.
No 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 Chougule, come in, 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 come join us, come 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 come.
हो sir.
या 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 या, इकडे या, इकडे या, या बाजूला या, इकडे या, या या या.
नाही सर, तिकडे कुठे
Everybody, I was telling you, right? I was telling you about my employee. या या या.
सर, मीटिंग सुरू आहे सर.
हो हो, मीटिंग सुरू. चौगुले या या प्लीज.
अरे सर तुमचे टॉप, अहो नाही नाही सर, तुमची खुर्ची आहे sir.
नाही नाही, have a seat. Chougule, you won't believe, पण आम्ही आत्ता तुमच्याच विषयी बोलत होतो. या बसा.
माझ्याविषयी?
येस, बसा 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 बसा.
अरे सर ऑड वाटतं एकदम.
आ- हा, बसा please please. Everybody, hello hello. Chougule, एक इंटरनॅशनल कॉन्फरन्स सुरू आहे.
हो. हो
He is Gary, she is Margareta and he is Johnson, right?
ये
Everybody, meet our very efficient, very humble employee of this company, Gajanan Chougule.
नाही sir, Samir Chougule sir, Samir Chougule नाव
अ- अ- गजानन चौगुले कोण आहे?
सर. तो एच आर डिपार्टमेंटला आहे गजानन, त्यामुळे तुमचं हां झालं.
ओ हो, त्याचं नाव का लक्षात राहिलंय माझ्या? Everybody, Chougule.
Hello hello Margaret हे grey hello Margaret Margaret hello Margaret sir.
Margareta, Margareta, Margareta.
Work is my worship. I am in this company seven years. I am married. I have two daughters, both are girls. And
Everybody, I was telling you about him. हाच तो माणूस आहे आत्तापर्यंतचा माझ्या आयुष्यात आलेला अत्यंत प्रामाणिक एम्प्लॉई, चौगुले. तुम्हाला खोटं वाटेल, गेली सात वर्ष हा माणूस इथे या कंपनीत कामाला आहे, पण आजपर्यंत याने कुठलीच तक्रार केलेली नाही, एकाही शब्दाने नाही. त्याला कामाचा त्रास होतो, त्याला सुट्टी मिळत नाही, सगळं सगळं. इतकंच नाही, त्याला साधी पगारवाढीची सुद्धा अपेक्षा नाही. He is the man, right Gary?
Yeah, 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 yeah. Wow, wow, wow. What a man. Very good.
ए कोण बोल
Wow.
Gary Gary Gary.
कोण बोलतंय? कुठली विंडो कुठली पण?
ही ही तिसरी window. Yes.
Hello sir,
Yeah, yeah, yeah. Hello, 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 hello.
हा,
Your dedication is praiseworthy and you handle the stress really well. I, I, I appreciate your work.
he's praising you, he's praising you.
What do you think, Margareta?
Absolutely, I totally agree.
कुठे कुठे?
I actually love his presence right now. I can feel his confidence through the screen.
Yeah, yeah, yeah.
Also, such a young chap.
Yeah.
And what handsome personality.
Handsome म्हणतायत, handsome म्हणतायत,
Yeah, especially your hairstyle is really nice.
कौतुक करतायत, कौतुक करतायत. Everybody, thank you, thank you so much. Chougule, एक मिनिट, मी फक्त त्यांच्याशी बोलतो, please. Yes, everybody, as you know,
हो sir,
Yeah,
आपल्या कंपनीची पॉलिसी काय आहे? Employees are priority, right?
of course.
Yes.
Yeah.
So I talk to you later after lunch. Is that fine?
That's great. Let's catch up later.
Yes. See you.
Fine, fine.
Logging off. Thank you.
Thank you.
Bye.
Yes.
thank you sir. काय झालं सर, असं का बघताय माझ्याकडे?
Chougule, तुम्हाला हे कसं जमतं?
काय नाही सर, असं बसायचं आणि thank you thank you म्हणायचं.
नाही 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 ते ते नाही चौगुले, ते नाही. तुम्हाला असं मन लावून काम करणं कसं जमतं?
काय नाही सर, मी माझं कर्तव्य केलं आहे, त्यात कामाचं असं काही नाही.
नाही नाही, पण मला कळलं पाहिजे तुम्हाला कसं जमतं.
म्हणजे बाबांचे संस्कार असतील. माझे बाबा नेहमी मला म्हणायचे काम कर काम कर. ते कदाचित असं
वा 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 वा, हा काय संदेश आहे. काम कर, काम कर. वा वा.
sir, thank you sir.
I must tell you Chougule, मी प्रत्येकाला तुमचं उदाहरण देत असतो. बघा बघा, गंगाधर चौगुलेंना बघा.
Sir, Samir Chougule sir.
Gangadhar Chougule कोण आहे?
Sir, accounts department.
ओ, त्याचं नाव का लक्षात राहिलं माझ्या?
तो गंगाधर आहे ना, तो नेहमी येतो ना, असिस्टंट. तेच म्हटलं तुम्ही समोर आहे म्हटलं.
Very that that is not the case. Case is matter is, मी तुमचं उदाहरण नेहमी सगळ्यांना देत असतो. का?
Thank you sir.
कारण तुम्ही चौगुले एम एच जे एंटरप्राइजचे मोती आहात.
Thank you sir, thank you very much.
आणि साधे मोती नाही आहात तुम्ही, साधे मोती नाही आहात तुम्ही, शिंपल्यातले मोती आहात. काय अशी नुसती शिंपली ना खूप असतात तो रेतीत, माणसं पायदळी तुडवतात आणि पुढे निघून जातात, पण तुम्ही शिंपल्यातले मोती आहात. ही कंपनी एक साधं शिंपलं आहे, पण या शिंपल्याला मौल्यवान करतं ते तुम्ही, कारण या कंपनीचे मोती तुम्ही आहात.
Thank you sir. Thank you
आतापर्यंत आपली कंपनी ज्या पद्धतीने काम करते ते कोणामुळे? ते तुमच्यामुळे.
thank you sir, thank you sir,
तुमच्या इतका असा कार्यनिष्ठ, तत्वनिष्ठ, एकनिष्ठ माणूस मी आजपर्यंत नाही पाहिला.
thank you sir, thank you very much sir.
तुम्ही कोण आहात चौगुले? तुम्ही कोण आहात? तुम्ही या कंपनीसाठी दैवत आहात. आता आपला जो काही टर्नओव्हर आहे ना लाखातला दिवसाला, तो तुमच्यामुळे चौगुले.
सर माझ्यामुळे?
येस, तुमच्यामुळे, कारण तुम्ही तुमच्या कामावर प्रेम करता.
Sir thank you sir.
तुमच्या इतका प्रामाणिक माणूस मी आजपर्यंत नाही पाहिला.
हो सर, मी करतो सर. हो सर, मी खूप प्रेम करतो माझ्या कामावर.
येस, तुम्ही करता.
हो सर, मी करतो सर.
तुम्हाला आवडतं आपलं काम करायला, तुम्ही इमानीत बरे काम करता, एकदम जास्त प्रामाणिकपणे काम करता.
मला खूप आवडतं सर, मला बरंच आवडतं सर. हो सर, मी प्रामाणिक आहे सर.
जा काम करा.
हो सर, मी प्रामाणिकपणे काम करतो सर. येस सर, आणि मी मनापासून मला नाही सर.
हा, आता वळायचं नाही, आता वळायचं नाही. You're on right track.
Yes sir, काम करतो सर. हॅलो, अगं वने, अगं मी तुलाच फोन करणार होतो. अगं आत्ता मला साहेबांनी केबिनमध्ये बोलवलं होतं आणि <laughs> तुला काय सांगू, मी माझं खूप कौतुक केलं.
पगाराचं काय झालं?
<laughs> हां, आज पगाराचं राहिलं का?
काय?
अरे बापरे, नाही मी त्यांनी कौतुक केलं माझं, त्याच्यात पगाराचं
अरे काय माणूस आहे हा, चार शब्दांना भुलतो हा. कौतुकाचं काय? तुमच्या या स्वभावाचा फायदा घेतात तो लोक, तुम्हाला नाही कळत का?
तसं नाही, नाही तसं नाही आहे. ऐक माझं वने, तसं नाही आहे.
तुम्ही बोलणार आहात की नाही की मी येऊ तिथे?
नाही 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 तू नको.
मी निघाले, मी निघाले,
नाही नाही मी मी अगं नाही ना वने, तू शपथ, आई आईची शपथ आहे, तू नको येऊस वने. मी बोलतो आता, मी बोलतो आता, नको तू ठेव. मी हो मी बोलतो बोलतो.
लगेच बोला.
अरे यार
नॉनसेन्स. तुमची हिंमत कशी होते मला पर प्रश्न विचारायची? युजलेस. अक्कल नाहीये तुम्हाला? नुकसान होतच कसं? कंपनीचं नुकसान होतच कसं?
मी मूर्ख आहे इथे? मी मूर्ख आहे का इकडे? इथे दिवस रात्र काम करतोय आम्ही आणि तुम्ही काय करताय? पन्नास पन्नास लाखांचं नुकसान करताय दिवसाला. युजलेस. गेलं ना टेंडर आता हातातून. पैसे कोण देणार आहे इथे? एम्प्लॉईजला पगार कोण देणार आहे मला सांगा. आता आहे तो पगार कसा देऊ मी त्यांचा? युजलेस. बरं, मला काय प्रश्न विचारता? लाजा नाही वाटत तुम्हाला? You are fired, fired.
Sir sir उभा राहू का? पाय दुखायला लागले. सर काय झालं, एवढं का चिडलं?
युजलेस माणसं भरून ठेवली आहेत सगळी आपण. युजलेस.
तुम्ही बसा सर, इकडे बसा, इकडे सर प्लीज. सर बसा तिकडे सर प्लीज.
यांनी चुका करायच्या आणि कंपनीने भोगायच्या.
हो सर, तुम्ही प्लीज चिडू नका सर. काय झालं सर?
अँझायटी हिट होते मला, अँझायटी हिट होते.
हो sir, I can see that. काय झालं सर, काय झालं?
युजलेस माणसं. काय झालं म्हणजे आपल्याला एक टेंडर मिळालं होतं, या माणसांनी काय केलं असेल? ऑर्डर चुकीची पाठवली, त्यांनी टेंडर कॅन्सल केलेलं आहे. कुठं आणायचं तेवढे पैसे?
बापरे.
आपण मार्केटमधनं आधीच पैसे उचलले होते, कारण आपल्याला हे टेंडर मिळणार आपल्याला माहिती होतं. युजलेस. मला टेन्शन आलं, मला कळत नाही चौगुले आता मी काय करणार.
हो, I can see sir. Sir sir तुम्ही चिडू नका, होईल काहीतरी.
काय तर सगळा लॉस मला बेअर करावा लागणार आहे चौगुले.
नाही सर, काहीतरी मार्ग निघेल, आपण आहोत सर.
कसा निघेल चौगुले मार्ग मला सांगा, कसा निघेल? पन्नास लाखाचं दिवसाचं नुकसान आहे, कसं भरून काढायचं ते आपण? ते भरून काढायचं म्हटलं ना तर आपल्याला दिवस रात्र काम करावं लागेल तीनशे स्टाफला.
आपण करू ना सर. तुम्ही म्हणाला होतात ना हे ऑफिस आपली फॅमिली आहे, आपण फॅमिलीसाठी नाही का करणार? आपण करू सर. सर मी पंचवीस तास काम करेन सर, त्यात काय सर?
नाही चौगुले, चौगुले काम करण्याचा मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे की आपल्याला दिवस रात्र काम करायचं म्हणजे आपल्याला काम डबल करावं लागणार.
हा मग करू ना सर.
चौगुले, काम दुप्पट केलं म्हणजे पैसे सुद्धा दुप्पट द्यावे लागणार की नाही?
हां
पगार दुप्पट द्यावा लागणार. तो कसा द्यायचा आहे मी आत्ता? इनफॅक्ट आत्ता या महिन्यात सुद्धा मला काही काही जणांना पगार द्यायला पैसे नाही आहेत कंपनीत.
सर, फिफ्टी पर्सेंट कपात करा ना सर, काहीच प्रॉब्लेम नाही. आमच्या पगार फिफ्टी पर्सेंट कमी करा सर.
हे बोलायला सोपं आहे चौगुले, पण हे अंमलात कोण आणणार?
माझा पगार कमी करा सर, पन्नास टक्क्यांनी करा सर. मी इनिशिएटिव्ह घेतो सर, कोणीतरी घेतलंच पाहिजे. Somebody has to do dirty job sir. मी स्वतः करतो सर.
चौगुले,
मी केल्यानंतर ऑफिसमधले सगळे मला फॉलो करते सर, एवढं मी करू शकणार नाही का सर?
चौगुले कोण आहात तुम्ही चौगुले? हा त्याग आहे, हा साधा त्याग नाहीये चौगुले, हा खूप मोठा त्याग आहे. याची भविष्यात नोंद ठेवली जाणार आहे चौगुले. या कंपनीसाठी तुम्ही जे जे करताय ना ते मोजलं जात आहे चौगुले, don't forget that. आणि आता आपल्याला युद्ध पातळीवर काम करायचं आहे चौगुले.
करूया सर.
तुम्ही मला जी आयडिया दिली आहे ती मी बरोबर अंमलात आणतो की नाही बघा.
हो सर.
पण त्यासाठी युद्ध पातळीवर काम करायला मला योद्धे लागणार आहेत आणि मला तुमच्यात योद्धा दिसतो चौगुले.
हो सर, मी आहे योद्धा सर.
तुम्ही योद्धा नाही, तुम्ही सुभेदार आहात चौगुले.
मी सुभेदार आहे सर.
या अख्ख्या योद्ध्यांची टीम घेऊन तुम्ही लढणार.
मी यो- हे सुभेदार आहे सर, मी मी योद्धा आहे सर.
हा येस, तुम्ही कॉर्पोरेट सुभेदार आहात.
मी मी हो सर, मी कॉर्पोरेट सुभेदार आहे सर.
एक अख्खी टीम घेऊन तुम्ही अहोरात्र काम करणार.
मी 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 करेन सर.
येस, तुम्ही अहोरात्र काम करणार आणि तुम्ही पन्नास टक्के पगार सुद्धा कट करणार.
मी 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 मला मला काही करा सर, मी करा.
येस, Yes yes, तुम्ही मन लावून काम करणार,
मी सुभेदार आहे रे. मी करेन सर. सर मी पंचवीस तास काम करेन सर.
तुम्ही कंपनीचं नुकसान भरून काढणार.
सर मी या संकटात नाही बाहेर काढलं ना ऑफिसला, मी मिशी वाढवेन सर.
येस येस, जा काम करा चौगुले.
मी आयुष्यपत सांगतो सर. हो सर, मी करेन सर.
येस येस, आता वळायचं नाही, आता वळायचं नाही, आता जायचं काम करा.
बहात्तर तास काम करेन सर, बहात्तर तास काम करेन सर. एकदा पेटलो म्हणजे पेटलो मी सर. समीर चौगुले मला म्हणतात, बहात्तर तास काम करेन मी सर.
उचल.
हॅलो वने,
काय झालं?
कशी आहेस वने? तब्येत कशी आहे तुझी?
पगाराचं काय झालं?
हा, प- पन्नास टक्के पगार
काय वाढलं?
कमी झाला. पन्नास टक्के कमी झाला म्हणजे मी गेलो, पण मी जेव्हा भानावर आलो तेव्हा मला कळलं की पन्नास टक्के कमी झाला असं.
काय?
होय जरा थोडं.
अरे काय करू मी या माणसाचा? एक नंबरचा शेळपट मेंबळाट माणूस आहे हा.
नाही नाही म्हणे, नाही, ऐक ऐक माझी.
कमी करून आलात पगार?
हो हो हो, अगं काय त्याच्यात मी काय बोलणार आता? कंपनीसाठी तेवढं करायला नको, कंपनी वेळ आली ना अशी.
कंपनीवर वेळ आली आणि आपल्यावर जी वेळ आली त्याचं कोण काय करणार? कसं करायचं आपण? कसं जगायचं? हा,
बरं.
मी निघाले, मी चप्पल घातली, मी निघाले.
नाही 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 शपथ आहे तुला, तू येऊ नकोस. मी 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 बघतो आता, मी बोलतो वने.
कधी बोलणार तुम्ही?
मी आत्ताच्या आत्ता जाऊन बोलतो वने.
कमाल.
Sir
Yes, sorry Chougule, yes tell me. Yeah yes yes Chougule, I am so sorry.
sir
Yeah so एक एक I am so sorry
हे हे द्या, वा वा वाढ वा वाढवा हे.
Chougule.
काय झालं सर?
काय काय नाही काय नाही Chougule, I am so sorry.
Sir रडताय तुम्ही? रडताय का सर? बस बसा इकडे. काय झालं सर? रडताय का तुम्ही?
काय काय नाही चौगुले.
सर तुम्ही रडताय काय? काय झालं काय सर? पण
चौगुले माझा सिल्वेस्टर,
हो तुमचा कुत्रा माहिती आहे, त्याचं काय झालं?
जगासाठी तो कुत्रा असेल चौगुले, पण माझ्यासाठी मुलगा आहे ना होतो.
हो बरोबर आहे, काय झालं त्याला मला सांगा.
चौगुले तुम्हाला माहिती आहे मी या कंपनीसाठी किती काम करतो, दिवस रात्र झटत असतो, अहोरात्र कष्ट घेत असतो, बरोबर की नाही?
माहिती बरोबर हो सर.
मला माझ्या बायकोला वेळ देता येत नाही चौगुले. परवा तिचा वाढदिवस आहे, मला म्हणाली मला स्वित्झर्लंडला जायचं आहे, म्हणून मी सुट्टी टाकली होती चौगुले.
मग
सुट्टी सँक्शन झाली,
हो चांगलं आहे ना, वहिनी खुश होतील आता.
वहिनी खुश होतील, पण सिल्वेस्टरचं काय?
त्यालाही घेऊन जा.
नाही नेऊ शकत ना, त्याला विमान लागतं.
मग सगळ्यांनाच लागतं. स्वित्झर्लंडला काय एस टी नाही जाणार तुम्ही? विमान लागतंच ना.
चौगुले विमान लागतं म्हणजे त्याला मळमळतं, त्याला ओकार येते चौगुले. आता त्याला इथे ठेवून जायचं म्हणजे मी आणि बायको तिकडे दुःखी, तिला न्यायचं नाही म्हणजे बायको इथलं इथे दुःखी. मी काय करू चौगुले, मी धर्मसंकटात आहे. मला कोण काढणार आहे या धर्मसंकटातून बाहेर?
डोळे पुसा, डोळे पुसा, डोळे पुसा. सर इकडे. पाणी नाही काढायचं डोळ्यातून.
हो, हो, चौगुले, हो चौगुले.
मी आहे ना? हं? सिल्वेस्टरला माझ्या घरी ठेवून जा. हं?
हा, this is a good idea.
हो.
हे का नाही आलं आधी माझ्या डोक्यात? चौगुले, चौगुले, तुम्ही हे कराल माझ्यासाठी?
हो. हो करेन सर, पण रडायचं नाही, अश्रू नाही काढायचं.
चौगुले, नाही नाही चौगुले, तुम्ही तुम्ही माझ्यासाठी, या कंपनीसाठी जे जे करताना चौगुले, हे पाहून ना डोळ्यात पाणी येतं, आनंद अश्रू येतात.
नाही सर, नाही सर, पा- पाणी नाही काढायचं, मी सांगितलं.
मी आत्ताच्या आत्ता जातो आणि माझ्या बायकोला ही खुशखबर देतो.
आता
पगाराचं काय झालं?
हम्म.
पगाराचं काय झालं?
<laughs> हम्म, हम्म. आ,
सांगणार आहे पगाराचं काय झालं?
हो, साहेबांचा कुत्रा आहे सिल्वेस्टर, त्याला दहा दिवस आपल्यालाच सांभाळायचं आहे.
हम्म. निघाले मी, निघाले मी, निघाले.
ऐक नक इकडे नको, इकडे येऊ नकोस, ऐक माझं.
नाही नाही नाही, ऑफिसमध्ये नाही येत आहे मी, माहेरी जाते.
मग अरे
कुत्र्यासोबत संसार करा, मी चालले.
ए नाही नाही, वने नाही, वने नाही, ऐक माझं, वने, आई आई शपथ सांगतो वने.
क्या बात है, परफॉर्मन्स आणि सगळे फोन कॉल्स अफलातून, मस्त. प्रसाद दा,
फार छान, मजा आली, खूप मजा आली. आपला कल ना प्रत्येक वेळेला सगळं काही परफेक्ट करण्याकडे असतो. म्हणजे अं, गोस्वामी मोठे एक बघत असतात काळजीने की स्क्रिप्ट परफेक्ट होईल ना, कास्टिंग परफेक्ट होईल ना, परफॉर्मन्सेस परफेक्ट होईल ना. तसं आज सगळंच परफेक्ट झालं, पण सगळ्यात परफेक्ट कोण होतं तर फॉरेनर होते आजचे. परफेक्ट कास्टिंग होतं की क्या बात आहे, म्हणजे वा वा वा, बहारदार. रंजक होता प्रकार, विषय छान होता, छान खोलवलात आणि एक फार वेगळं कॅरेक्टर उभं केलं समय या स्किटच्या निमित्ताने. मजा आली बघताना. पृथ्वीक wonderful, super.
Thank you, thank you,
Sai,
मजा आली, खूप मजा आली. साधी सोपी अ, संकल्पना होती, पण तुम्ही त्याला खूप स्पेशल बनवलं. पुढच्या वेळेला मलाही खरंच आवडेल की पुन्हा हीच लोकं कॉन्फरन्सला आणि तेव्हा वनी आहे तिकडे. वने आणि तू उचल ते पण भारी घेतलंस. मजा आली, मस्त.
thank you, thank you.
lovely.